कोकणातला गणेशोत्सव हा एक वेगळा आणि वैशिष्ट्यपूर्ण म्हटला जातो, कारण आज या गणेशोत्सवात कोकणातल्या आजही पूर्वापार चालत आलेल्या प्रथा परंपरा आजही तितक्याच श्रद्धा भावनेने जपल्या जातात. अशीच एक प्रथा आहे कोकणात जी एक आहे, दरवर्षी आदल्या म्हणजे गणेशोत्सवाच्या आदल्या दिवशी डोक्यावरून गणपती आपल्या घरी आणण्याची प्रथा जी आहे ती आजही कायम आहे. आपण सध्या आहोत रत्नागिरीच्या फणसवळे गावात. इथेही गेल्या अनेक वर्षांपासून डोक्यावरून गणपती घरी आणण्याची जी प्रथा आहे ती आजही कायम आहे. आपण पाहू शकतो इथलं जे सौंदर्य आहे त्या इथल्या शेताभातातून इथली हे जे गणपती डोक्यावरून आणण्याची प्रथा आहे ती आजही सुरू आहे. आपल्यासोबत काही भाविक आहेत, आपण त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊया काय ही नेमकी प्रथा आहे. काका, काय सांगाल, गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे, डोक्यावरून गणपती आणण्याची प्रथा आहे, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
गणपती हा आमचा आराध्य दैवत असल्यामुळे आम्हाला ते डोक्यावर आणण्यात जी मजा वाटते आणि ते सर्वजण मिळून एकत्र आणतो त्याची खूप खूप मजा वाटते. आणि इथे आपल्या ग्रामीण भागामध्ये रस्ते नसतात आणि पायवाटा असतात, त्याच्यामुळे ते डोक्यावर आणण्यात अधिक सुरक्षित वाटतं. त्याच्यामुळे आम्ही ह्या सर्व एकत्र मिळून डोक्यावरून गणपती घेऊन येतो.
ओके. निश्चितच आपण जर बघायला गेलो तर गणेशोत्सवात ही जी प्रथा पूर्वापारपासून चालत आलेली आहे ती आजही सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. गणेश चतुर्थीच्या दिवशी आता प्रतिष्ठापना या गणरायाच्या मूर्तीची केली जाणार आहे आणि पुढचे 5 दिवस असेल, पुढचे त्यानंतर 7 दिवस असेल तर काही ठिकाणी 10 दिवस असेल, हा गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जाणार आहे.